सध्या आता माणगाव पंचायत समितीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार श्री विलास दत्तात्रय नाईक सर यांच्याशी पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने बातचीत करण्यासाठी इथं आलेलो आहे. नमस्कार सर.
नमस्ते.
सध्या आपण राष्ट्रवादी काँग्रेसकडून आपल्याला उमेदवारी मिळालेली आहे, तर या माणगाव पंचायत समिती मतदारसंघात एक उमेदवार म्हणून लोकांसाठी आपलं काय विजन असेल सर?
नमस्कार, मी माणगाव पंचायत समिती गण क्रमांक 131 मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामार्फत मी निवडणूक लढवत आहे. माझं निवडणूक चिन्ह आहे घड्याळ आणि माजी आमदार राजेशदादा पाटील साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या नेत्या नंदाताई बाभुळकर या सर्वांच्या आशीर्वादानं मला आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामार्फत अधिकृत उमेदवारी मिळाली. आणि उमेदवारी ज्यावेळा माझी इच्छुकता मी दर्शवली, लोकांच्या मधून मला आशीर्वाद मिळायला लागला की सर तुम्ही या वेळेला पुढची जबाबदारी स्वीकारणं गरजेचं आहे आणि ही जबाबदारी घेण्यासाठी म्हणून मी या माणगाव पंचायत समिती मतदारसंघामध्ये आज माझी उमेदवारी जाहीर झाली. आणि पंचायत समिती मतदारसंघामध्ये मी ग्रामपंचायत सदस्याचे पंचायत समिती सदस्य होत असतेवेळी मी सदस्य ग्रामपंचायतची जबाबदारी दुप्पट वाढावी म्हणून मी या पंचायत समिती सदस्य पदासाठी आलेलो आहे. पदाची जबाबदारी पद म्हणून नाही तर लोककृतीतून ही साध्य करायसाठी म्हणून या पंचायत समितीच्या मतदारसंघामध्ये किंवा निवडणुकीमध्ये मी उतरलेलो आहे. मी पुन्हा एकदा सांगतो की रस्ते, गटर, स्वच्छता या व्यतिरिक्त महिलांचे प्रश्न आणि युवकांचा संवाद आणि युवकांचे प्रश्न हे अत्यंत महत्वाचे प्रश्न, मी त्या महत्वाच्या प्रश्नाकडे गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन त्या मतदारसंघाचा एक विकास करण्याचा दृष्टिकोन मी ठेवणार आहे.
सध्या या प्रचार दौऱ्यात आपण जात असताना लोकांच्याकडून आपल्याला कसा प्रतिसाद मिळत आहे?
मी 10-15 वर्षे ज्यावेळेला काम करत असतो ग्रामपंचायतचा सदस्य, त्यावेळेला मी माझ्या गावच्या कामासोबतच सोबतच्या गावच्या विविध जी माझ्याकडे येत होती किंवा अडीअडचणी होत्या त्या अडीअडचणीला मी धावून जात होतो, त्या लोकांच्या सोबत संवाद साधत होतो, त्यांचे छोटे मोठे प्रश्न सोडत होतो. आणि या निवडणुकीमध्ये मी जेव्हा प्रत्यक्षदर्शी त्यांच्यासोबत मी गेलो, प्रत्यक्षदर्शी त्याचे संवाद साधला की मी या निवडणुकीमध्ये उभा आहे, त्यावेळी त्या जनतेचा आशीर्वाद घेऊन आशीर्वाद मी बघून मी भारावून गेलो की जेणेकरून त्यावेळेचे छोटे मोठे प्रश्न सोडवल्यानंतर जनता निश्चितच या लोकशाहीमध्ये कामाला पोचपावती देते. निश्चितच या मतदारसंघात 20 गावामध्ये फिरत असताना लोकांचा आशीर्वाद भरपूर मिळतो आहे की तू छोटी मोठी कामं केलेला निश्चितच पोचपावती मिळते आणि जनतेचा आशीर्वाद या मतदारसंघामध्ये भरभरून मिळत आहे.
या संपूर्ण मतदारसंघातून आपलं विकास कामाचे जे विकास काम तुम्ही करणार आहात याबद्दल काही सांगाल का सर?
मी ग्रामपंचायतच्या माध्यमातून थोडीफार कामं केलेली आहेत आणि पंचायत समितीच्या माध्यमातून 20 गावाची जबाबदारी घेत असते वेळा किंवा 20 गावानंतरच चंदगड तालुक्यामध्ये काही थोडे छोटे मोठे प्रश्न माझ्या माध्यमातून जर सुटत असतील किंवा माझ्या माध्यमातून आपले जे वरिष्ठ नेते आहेत त्यांच्या माध्यमातून जर सुटत असतील तर मी पुन्हा एकदा सांगतो की पंचायत समिती आपल्या दारी ही संकल्पना मी मिशन राबवणार आहे, जेणेकरून जी गावातील ग्रामीण भागातील जी लोक आहेत, आपल्या नागरिक आहेत किंवा आपले मतदार आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद यामध्ये जो समन्वय आहे किंवा पंचायत समितीला किंवा जिल्हा परिषदला जो मतदारसंघाचे किंवा जे लोक जातात त्यांच्या माध्यमातून कागदपत्रांची पूर्तता होत नाही किंवा त्यांच्यामधला जो समन्वय आहे तो समन्वय साधून लोकांच्या समस्या कशा सोडवता येतील याकडे मी प्रामुख्याने बघणार आहे, जेणेकरून जनता जनतेच्या दारापर्यंत ह्या सगळ्या विकासाच्या संकल्पना थेट पोहोचवता येईल, जेणेकरून बाबा संकल्पना ही सुलभ आहे, योजना ही सुलभ आहे, त्यासाठी आपण ती मिशन राबवणार आहे आणि जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी निश्चितच या मतदारसंघामध्ये प्रयत्न करणार आहे.
Maharashtra Maza या महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून आपण मतदारांना काय आवाहन करणार आपल्या उमेदवारीसाठी?
मी माझ्या मतदारसंघातील मतदारांना आवाहन करतो, मी या पंचवार्षिकमध्ये किंवा या निवडणुकीमध्ये मी इथून पाठीमागे सामाजिक काम केलेलं आहे. सामाजिक काम करत असतेवेळी मी पंचवार्षिक निवडणुकीमध्ये या पंचायत समिती गणामध्ये बसत असतेवेळी निवडणूक लढवत आहे आणि लढवत असताना नंतर जी जबाबदारी वाढणार आहे ती जबाबदारी दुप्पट करण्यासाठी म्हणून मी मतदारांना आवाहन करतो की मला या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमार्फत मला उमेदवारी मिळाली आहे. माझं निवडणूक चिन्ह आहे घड्याळ आणि या घड्याळ चिन्हावरती तुम्ही बटन दाबून मला भरभरून आशीर्वाद द्या. निश्चितच मी मांडलेली संकल्पना तुमच्या दारापर्यंत पोहोचेल असा आशावाद आहे आणि निश्चितच तुमचे यश, तुमचा आशीर्वाद मला मिळेल असा मी आशावाद व्यक्त करतो.